आमच्या कस्टमरनी ना कुरड्या दिल्या करून आम्हाला. दाद्या, नीट भर.
एक एकच ठेव दादू, गोल रच मस्त.
मी इकडं आता कुरड्यांचा बुक्का करणार आहे. कुरड्याची भाजी.
मस्त आहे ना? किती रे दादू? भरपूर आहे. मोजले दादू, एक एक दोन दोन ठेव बरं का.
आम्ही ना आता चाललो आहे मामाच्या घरी. तरी ना आम्हाला पाणीच नाही राहिलेलं, किती दिवसाचं पाणीच नाही आलेलं. त्याच्यामुळे ना आम्ही पाणी पण घेऊन येतो आणि अक्काचं सामान द्यायचे सोऱ्यान ते पण ते देतो आणि प्यायचं पाणी पण घेऊन येतो आम्ही आता. कशात देते?
बघ दादू, तो निळा ड्रम आहे ना, तो निळा ड्रम घे.
या इकडे येतो ड्रम.
हा मोठा.
ते इकडे आहे काय मोठं?
कोणता?
गाडीत ठेवून न्यायचं.
नाही, तो नाही आता. अगोदर इकडे याच्यावर नेऊन ठेव सगळे.
<laughs> ऐकायचे पाणी.
टिपरे कामा करेल मी, जाय घेऊन आता.
काय कायला?
लहान आहे पण कुरड्या भरायला.
भरल्या आम्ही.
काय भरले?
बाईले पाण्याची पंचायत झाली आमची.
मग नको, नाही लागत का टिप?
काय?
चला ना.
हा ना, पाणी नाही.
तो ना स्कूटीवरून पाडला होता.
पाणी नाही राहणार नाही तर आतमधून तर नाही दिसत.
दोन्ही चार पडेल स्कूटीवरून.
मध्ये घेऊ का हा इथं?
नाही, नाही, बाहेर ठेवतो, हे इकडं होतं.
इकडं जे आहे ना इथं भरेल.
हा, राहू दे, हा, नाही, आणता येईल बाहेर, बाहेर घेतो शिव वेदा.
मी ना इकडं साड्यांना आता फॉल लावत होते, कारण खूप साऱ्या साड्या आहेत, त्याच्यामुळे ना मी फॉल लावून दिले मम्मीला. मम्मीने इकडं आता हात शिलाई करते. आई, इकडून आलं.
हे कुठून आलं?
मागून आलं ते.
मागून आलं, बाथरूम मध्ये नव्हतं पण ते. तर काळं कुठं?
होय, त्याने आवाज ऐकला.
हे दीदी, व्हिडिओचा आवाज ऐकला त्याने, ते व्हिडिओ काढायला लागली.
हाय येडपट.
हा काय आता?
आता तुला नाही करून द्या ना, त्रास देईन तुला.
आता ते कसं काय आलं उठून?
मी एका साडीला हात शिलाई केली, आता मम्मी करते.
काय?
मला आहे ना आता मसाले भात बनवायचा आहे. त्यांनी इकडं किचनमध्येच आवाज ऐकला असेल त्यांनी माझा. मी ना तिकडे टमाटे ते कापून घेते आधी, बटाटा, टोमॅटो. मस्त भात बनवणार आहे मी आता. मम्मीचे ना तिकडे कस्टमर चालू आहे आयब्रो. तर आता लग्नाचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे ना सारखी गर्दीच असते पार्लरमध्ये. त्याच्यामुळे ना मम्मीला ब्लाऊज शिवायला पण वेळ भेटत नाही एवढा. तरी पण आहे ना मम्मीला ब्लाऊज शिवावं लागतं कधी कधी संध्याकाळी पण, कारण नवरीचे ब्लाऊज आहे खूप सारे आणि मला पण साड्यांना फॉल आणि ते लावायचं राहतं. त्याच्यामुळे ना मला ते पण बघावं लागतं. मी फॉल लावून देते की कधी कधी मम्मी हातशिलाई करते. मम्मीला वेळ नसल्यावर मी करते हातशिलाई. आता इकडे हेअरकट चालू, हेअरकटचे कस्टमर होते सारखं. Facial, haircut, cleanup, wax, makeup पण कधी पण अचानक मेकअप येत्या, सायडर मेकअप, परत ब्रायडल चालूच असतं.
बसेल होते तिकडं सरकत सरकत बाहेर
आता आता जाणार आम्ही बाहेर.
बाहेर नका जाऊ बरं का.
ऊन आहे बाहेर कचरे ताई.
शेवटचा ब्लाऊज बाहेर कापायचा जाऊन. आणि तसंच घरी जायचं.
दीदी मदत करते का तुमची गंमत पाहते हो?
दोन्ही चालू आहे. कुठं कशा काढून सोयाबीनची भाजी पार ढवळून गेली.
मेकअपला ये ना आता ती नवरी.
सोयाबीनची भाजी मिक्स केली का?
हा, मिक्स केली. कालवली नव्हती ना बरोबर.
कालवलं नव्हतं तुम्ही बरोबर. उन्हाने उकळ्या पण येते.
मेकअपचं सामान काढून ठेवावं लागेल बरं का.
हा, मेकअपचं सामान का
कोणी येणार आहे?
ते नवरी
नवरी येणार आहे मेकअपला.
आता?
चौकात.
प्रिन्स कट आहे ना हे सगळे आता आपले.
हम्म.
फक्त तीनच कटोरी होते ना याच्यात.
एकाच नवरीचे किती ब्लाऊज आहे?
एकाच नवरीचे एवढे ब्लाऊज आहे, एवढा गंज टाकून गेली.
गोणी भर गोणी भर.
गोणी, ती गोणी डायरेक्ट गोणी नवरीची एवढे एवढे ब्लाऊज.
इकडे ना ब्राईड आता मेकअपसाठी आलेली होती, तर सिम्पलच मेकअप करायचा होता त्यांना, देवदर्शनाचा मेकअप होता. तर मी तिचा ना एकदम मस्त सिम्पल आणि लाईट लाईट मेकअप करून दिला. आणि तिच्या लग्नाचा मेकअप पण आपल्याकडेच आहे 5 तारखेला, तर तो पण मेकअप तुम्हाला बघायला भेटता ना इंस्टाग्रामला Apeksha Game makeup artist ID आहे, त्या IDवरती नक्की बघा तुम्ही. आणि अपेक्षा गमे ID ती माझी पर्सनल आहे, त्याच्यावरती तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला भेटतील, तर नक्की बघा. तिचा मेकअप झाला होता, त्याच्यानंतर मी तिची हेअरस्टाईल केली, मिसी चोटी घातली होती. तर तिला ओपन पण नव्हते पाहिजे केस पूर्ण, कारण खूप गरम होतं आहे आणि देवदर्शन करायचे होते सगळ्या गावामध्ये, त्याच्यामुळे ना मी तिची मस्त मिसी चोटी घालून दिली हेअरस्टाईल. आता 4 वाजले ना, आता आम्ही जेवायला बसलो आहे. इकडे याचा जेवण चालू आहे. काय दिले खायला?
ताई, दूध नाश्ता.
काय झालं मग आपण?
डायरेक्ट स्विच ऑफ झाला.
जाऊ दे ना मग, चार्जिंग नसेल.
चार्जिंग आहे 70%.
मी ना आता क्लीनअपचे कस्टमर करत होते, तर संध्याकाळी ना 8 वाजेपर्यंत आज आमचे कस्टमर चालू होते. आणि त्याच्यात आम्हाला पाणी पण नव्हतं, आम्ही ना आत्याच्या इथं गेलो होतो, पाणी घेऊन आलो जाऊन. इकडं आता गोरणीच्या शेंगांची भाजी टाकली आहे, मस्त मसाल्यात करायची आहे शेंग.
शेंगा शिजू देते मस्त. आम्ही आत्ता आहे ना आत्याच्या इथून परत पाणी आणलं. आम्हाला पाणीच नाही राहिलेलं. वरच्या दोन्ही पण पाण्याच्या टाक्या संपून गेल्या होत्या. तर आम्ही आत्याच्या इथून ड्रम आणि ते परत आणलं.
15 दिवस झाले पाणी येईल नाही, 15.
हा ना, पाणीच नव्हतं राहिलं आम्हाला. सकाळी मामाच्या इथून आणलं, आता परत आहे ना आत्याच्या इथून आणलं पाणी. तर आता आहे ना दादून ते तेच करते, पाणी ना वरती घेत आहे वरच्या टाकीत.